नितेश राणेंवर अटकेची टांगती तलवार आहे, त्या संदर्भातील टॉप नाईन बातम्या पाहूयात. भाजपा आमदार नितेश राणेंवर अटकेची टांगती तलवार असून सध्या नितेश राणे not reachable असल्याची माहिती आहे, तर कणकवली पोलिसांकडून तपास सुरू असल्याची माहिती आहे. भाजपा आमदार नितेश राणे यांनी अटकपूर्व जामिनासाठी सिंधुदुर्ग जिल्हा सत्र न्यायालयात अर्ज केला आहे. त्या जामीन अर्जावर उद्या सुनावणी होणार आहे. संतोष परब हल्ला प्रकरणात हा जामीन अर्ज दाखल करण्यात आला आहे. नितेश राणे यांना आज शिवसेनेनं आज दुहेरी घेराव घातलाय. कणकवली पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून सेनेनं आमदार वैभव नाईक यांनी शिवसेना कार्यकर्ता संतोष परब हल्ला प्रकरणी नितेश राणेंच्या अटकेची मागणी केली, तर दुसरीकडे विधानसभेत सेनेच्या आमदारांनी म्यावम्याव प्रकरणी नितेश राणेंच्या निलंबनाची मागणी केलेली आहे. नितेश राणे यांच्या म्यावम्यावला सिंधुदुर्गातल्या शिवसेनेनं प्रत्युत्तर दिलंय. बाबा मला वाचवा, कॉ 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 अशा घोषणा देत शिवसैनिकांनी नितेश राणेंची खिल्ली उडवली आहे. नितेश राणेंनी काहीही केलेलं नसून केवळ सुडाच्या भावनेतून हे आरोप करण्यात येत आहेत, अशी प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी दिली आहे. तसंच जिल्हा बँकेच्या निवडणुकीत सत्तारूढ लोकांचा पराभव होईल म्हणून सुडाच्या भावनेतून हा प्रकार सुरू आहे, असंही त्यांनी म्हटलंय.
येणाऱ्या जिल्हा बँकच्या निवडणुकीत पराभव होईल सत्तारूढ लोकांच्या. केस टाकले काय मला माहीत नाही, मी काल जिल्ह्यात होतो पण तोपर्यंत काही नव्हतं, पण हे सुडाच्या राजकारणातून चाललेलं आहे.
केंद्रीय मंत्री नारायण राणे मुंबईतून गोव्याला रवाना झालेले आहेत. नितेश राणेंच्या अटकेच्या चर्चा असल्यानं नारायण राणे नागपुरातील कार्यक्रम सोडून मुंबईला रवाना झाले होते. कायदा सर्वांसाठी सारखाच असून पोलीस योग्य कारवाई करतील, अशी प्रतिक्रिया गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी नितेश राणे या प्रकरणावर दिली आहे.
आरोपी ज्याचा थेट प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ह्याच्याशी संबंध असेल त्याला सोडलं जाणार नाही. कोण रिचेबल असलं, not reachable जरी असलं आणि जर त्याचा त्याच्यामध्ये संबंध असला तर त्याच्यावर पोलीस दलाकडनं कठोर कारवाई केली जाईल.
देवेंद्र फडणवीस आणि नितेश राणेंमध्ये फोनवरून चर्चा झाली आहे. कारवाईच्या हालचाली वाढल्यानंतर दोघांची फोनवरून चर्चा झाल्याची माहिती आहे. उद्या सिंधुदुर्ग भाजपा जिल्हा कार्यकारिणीची बैठक होणार आहे. बैठकीला केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि आमदार रवींद्र चव्हाण उपस्थित राहणार आहेत. या बैठकीला नितेश राणे उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपा जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी दिली आहे. हॅलो.